207व्या शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव या ठिकाणी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून भीमानुयायी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुस्तकाचे देखील स्टॉल लागलेले आहेत. नाशिक येथून भीमबांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी एक पुस्तक किंवा एक स्पर्धा घेत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर. नेमकी ती स्पर्धा काय आहे आणि त्यांनी या स्पर्धेकडे कसे वळले हे आपण जाणून घेणार. काय सांगाल, आपलं नाव काय आणि मग आपण जे पुस्तक किंवा ही स्पर्धा परीक्षा घेतली त्याकडे कसं वळलात आणि त्याची सुरुवात कशी झाली?
जय भीम. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की मी Swapna Thorat, Elite Certification and Innovative Solution या आमची कंपनी आहे, त्याचे मी CEO आहेत आणि हे आमच्या कंपनीचे MD Abasaheb Thorat. आम्ही पूर्ण भारतभर robotics lab, 3D lab develop करायचं काम करतो आणि हे करत असताना की आजकालच्या तरुण पिढीमध्ये जे महापुरुषांचे विचार माहीत नाही आहे किंवा महापुरुषांची नावच माहीत नाही आहे, जेव्हा आम्ही रोबोट बनवायचं शिकवतो आहे, त्यांना टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन देतो आहे, पण त्याच वेळेस जेव्हा कळतं की ह्या मुलांना महापुरुष माहितीच नाही आहे. मग 2021 साली जेव्हा दूरदर्शनवर माझी मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी विचारणा केली की तुमचे फ्युचर प्लॅन काय. आम्ही आधीच ठरवलं होतं की आम्हाला अशी एक परीक्षा घेऊन यायची आहे की ज्याचं पारितोषिक हे 1 लाख रुपये असणार. आणि सांगायला आवडेल की आम्ही आत्तापर्यंत 2023पासून ते 2024 या दरम्यान आम्ही 4 स्पर्धा परीक्षा घेतल्या आणि त्या स्पर्धा परीक्षा केवळ आणि केवळ महापुरुषांच्या आयुष्यावर असतात आणि त्याचं बक्षीस, प्रथम बक्षीस हे 1 लाख रुपये असतं, द्वितीय बक्षीस हे 50,000 रुपये असतं आणि तृतीय बक्षीस 3 जणांना आम्ही प्रत्येकी 10,000 रुपये देत असतो. आत्तापर्यंत 4 परीक्षा झाल्या आहेत. पहिली परीक्षा आम्ही घेतली ती राजर्षी शाहू महाराज विचार जागर स्पर्धा परीक्षा या नावे. दुसरी परीक्षा घेतली आम्ही महात्मा फुले विचार जागर स्पर्धा परीक्षा. तिसरी परीक्षा घेतली आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार जागर स्पर्धा परीक्षा आणि आम्ही आत्ता परवाच महात्मा गांधी विचार जागर स्पर्धा परीक्षा नाशिकमध्ये राबवली. ही परीक्षा आत्तापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आलो, पण याच्या पुढचा आमचा प्रयास, आमचं नियोजन, आमचं प्रयोजन असं आहे की ही परीक्षा आता पूर्ण राज्यभर होणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये, नाशिक महाराष्ट्रातल्या पूर्ण जिल्ह्यांमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी जसं आम्ही पारितोषिक बोललो, प्रत्येक जिल्ह्यासाठी पारितोषिक हे 1 लाख हे वेगळं असणार आहे. असा संकल्प आमचा महापुरुषांची विचार ह्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या पुस्तकाच्या माध्यमातून होत असतो. याची पुस्तकं आमच्या कंपनीच्या मार्फतच, जसं आपण वरती बघत आहात विचार जागर स्पर्धा परीक्षा, या पुस्तकं आम्ही विद्यार्थ्यांना घरपोच देत असतो. विद्यार्थ्यांनी ह्या पुस्तकातला अभ्यास करूनच ही परीक्षा द्यायची असे आहे. आणि या परीक्षेचं नाविन्य अजून एक असं की ही परीक्षा पूर्णतः MPSCच्या धर्तीवर आधारित आहे. म्हणजे 7वी ते 12वी इवन ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी या पुस्तकातला अभ्यास करतील, त्यांना 100 प्रश्न या पुस्तकातूनच येतील आणि या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर जो विद्यार्थी ज्या जिल्ह्यामधनं प्रथम येईल त्याला 1 लाख रुपयाचं पारितोषिक आमच्या कंपनीमार्फत त्याला दिलं जाईल. उद्देश एकच, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, तनामध्ये आणि डोक्यामध्ये महापुरुषांचे विचार रुजले पाहिजे आणि त्यांचं भावी आयुष्य जगत असताना ह्या महापुरुषांचा निश्चितच त्यांचं जडणघडण होत असताना त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून आमच्या दोघांचा हा प्रयत्न आणि संकल्प पूर्ण राज्यभर विचार पोहोचवण्याचा.
पण ताई, हे जे आपण स्पर्धा परीक्षा घेत आहे त्यासाठी महापुरुषांच्या जीवनावर आधारित अशी पुस्तके देखील आवश्यक असतात.
मग यामध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं आणि त्यासाठी वयाची वगैरे अट आहे का?
याच्यामध्ये आम्ही गट ठेवलेले आहेत. पहिला गट असतो आमचा 7वी ते 10वीचा, दुसरा गट असतो आमचा 11वी व 12वीचा आणि तिसरा गट असतो ग्रॅज्युएशनचा, ज्याच्यामध्ये ग्रॅज्युएशनच्या अशा 3 टप्प्यांमध्ये आमची एक्झाम होत असते आत्ता. आणि ही परीक्षा आता ओपन टू ऑल असणार आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणीही भाग घेऊ शकतं. उद्देश आपला काय की महापुरुषांचे विचार छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या डोक्यात गेलं पाहिजे आणि निश्चितच महापुरुषांना डोक्यावर न घेता डोक्यात जर गेलं तर आज उद्याचा भारत, उद्याचा समाज हा निश्चितच काय वेगळा असेल, जो प्रगतीच्या दिशेने पाऊल उचलणारा असेल.
तर आपण आता राज्यभर परीक्षा घेण्याचं ठरवलं, मग त्यासाठी काय नियोजन आहे, कशी तयारी आहे? आता राज्यात जवळपास 36 जिल्हे आहेत, मग त्याची तयारी कशी आहे?
36 जिल्हे. आता ही जी प्रवेश प्रक्रिया आहे, अजून आता हे मी तुम्हाला सांगते, पण अजून आम्ही ऑफिशियली डिक्लेअर केलेलं नाही आहे की राज्यभर होणार आहे म्हणून. याची प्रवेश प्रक्रिया ही पूर्णतः ऑनलाईन असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी सेपरेट आम्ही आमचं जे ऑनलाईन सेक्शन आहे त्याच्यामध्ये सोय केलेली आहे की ज्या जिल्ह्यानुसार तो विद्यार्थी त्याच्यात सहभागी होणार आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचं युनिट त्याप्रमाणे कार्यरत असणार आणि जो विद्यार्थी अतिदुर्गम भागातून, तालुक्यातनं, गावातून असेल त्याला त्या भागात ते पुस्तकं घरपोच जातील. पुस्तकं मिळाल्यानंतर रजिस्ट्रेशनची तारीख संपल्यानंतर त्याला महिनाभर अभ्यासासाठी मिळणार आहे आणि महिनाभराच्या तयारीनंतर आम्ही ती परीक्षा त्या त्या जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत.
आता ज्यांना या स्पर्धा परीक्षेत भाग घ्यायचा आहे त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि मग त्यासाठी काय फी वगैरे असणार आहे, मग आपण त्यांना पुस्तक कसे देणार आहे?
आत्ता फीचं आम्ही राज्यभरासाठी ठरवलेलं तर नाही आहे, पण कमीत कमीत कमी फीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी किंवा जो काही गट आहे तो कसा सहभागी होईल असा आमचा प्रयत्न आहे. आणि खेड्यांमध्ये, गावांमध्ये, शहरांमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत महापुरुष पोचला पाहिजे हाच आमचा प्रयत्न आहे. तर फी अजून आम्ही काही अजून डिक्लेअर केली नाही की फी किती असणार, पण याच्यामध्ये मी सांगू इच्छिते की फी नॉमिनल आहे. नॉमिनल फीमध्ये पुस्तकं देखील मिळणार आहे आणि प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र आणि मेडल असतं.
पण ताई, आता आपण ठराविक जिल्ह्यासाठी स्पर्धा परीक्षा घेतली आणि त्या ठिकाणी 1 लाख रुपयाचं बक्षीस देखील दिलं. आता ही महाराष्ट्रभर परीक्षा आपण घेणार आहात, मग त्या ठिकाणी जिल्ह्याच्या एखाद्या जिल्ह्यासाठी 1 लाख असणार आहे का पूर्ण महाराष्ट्रासाठी?
नाही, प्रत्येक जिल्ह्यासाठी 1 लाख. पहिलं परत बक्षीस 1 लाख रुपये, दुसरं बक्षीस 50,000 रुपये आणि तिसरं बक्षीस 10,000. हे प्रत्येक जिल्ह्यासाठी हे वेगवेगळं बक्षीस असणार.
आता जे
36 जिल्ह्यासाठी म्हणजे मी तुम्हाला सांगू शकतो की 36 जिल्ह्यासाठी 36 लाख रुपये हे पहिलं बक्षीस असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणून प्रत्येक जिल्ह्यासाठी पहिलं बक्षीस हे 1 लाख रुपये, दुसरं बक्षीस हे 50,000 रुपये, तिसरं बक्षीस हे 25,000 रुपये आणि उत्तेजनार्थ म्हणून 10-10 हजाराची बक्षीस आणि इतर भरघोस बक्षीस आहेत. आणि राज्यभरातून जेवढेही विद्यार्थी सहभाग होतील त्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रमाणपत्र आणि मेडलसुद्धा आम्ही देणार आहोत. प्रत्येकाच्या घरपोच पुस्तकं मिळणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात सेंटर देखील उपलब्ध असणार आहे. जशी MPSCची परीक्षा होते त्याच पद्धतीची परीक्षा आपली विचारजागर स्पर्धा परीक्षा होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये सेंटर, तालुका लेवलला सेंटर देऊन आम्ही ही परीक्षा राबवणार आहोत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की MPSCमध्ये समाजसुधारकांच्या जीवनावर जवळपास 35% मार्क्स असतात आणि म्हणून आपण हे महापुरुष समाजसुधारक घेऊन विद्यार्थ्यांच्या जीवनावर आत्ताच तो प्रकाश टाकतो आहोत की जेणेकरून उद्याचा युवक, उद्याचा विद्यार्थी हा MPSCकडे वळेल आणि उद्याचा अधिकारी आणि उद्याचा नवीन भारताचा तो एक चांगला नागरिक बनेल, हाच उद्देश घेऊन आम्ही काम करत आहोत.
जर पाहिलं तर हे नाशिक जिल्ह्यातील दाम्पत्य आणि महापुरुषाच्या जीवनावर स्पर्धा परीक्षा घेण्याचं काम करत आहेत आणि ही परीक्षा आता राज्यभर घेण्याचं ठरवलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी 1 लाख रुपयाचं बक्षीस असणार आहे आणि राज्यातून 36 जिल्ह्यासाठी 36 लाख रुपयाचं बक्षीस असणार, त्याचबरोबर 50,000चं, 25,000चं आणि 10,000चं सुद्धा बक्षीस असणार आहे आणि इतर देखील बक्षीस असणार आहे. आणि यांच्या नाविन्य उपक्रमाला या ठिकाणी भीमा कोरेगाव विजयस्तंभापासून सुरुवात होते. Ashok Kamble, BCC news, Bhima Koregaon, Pune.